नमस्कार मंडळी, आज ना मंडळी झणझणीत चमचमीत आणि चटपटीत अशा चवीची दही छोले मस भाजी बनवणार आहोत किंवा दही छोले मसालासुद्धा म्हणू शकता या ठिकाणी. तर दुसरा वे वेगळा कोणता मसाला न बनवता अशा साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. संध्याकाळच्या जेवणासाठी किंवा दुपारच्या जेवणासाठी तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. झटपट होणारी रेसिपी आहे, पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. आता इथं बघू शकता मी एक वाटीभर छोले रात्रभर भिजत ठेवले होते. मस्त असे छोले भिजून झालेले आहेत आपले. आता हे छोलेमधलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे आपल्याला. छोल्यामधलं पाणी काढून टाकायचं आहे आणि एक मे कुकर घेतलेला आहे मी इथं छोटा, तर त्याच्यामध्ये हे सगळे छोले काढून द्यायचे आहेत. शिजेल इतकं पाणी घालून घ्यायचं आहे. दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत कुकरच्या आपल्याला. तर आता याच्यामध्ये थोडंसं पाव चमच्यापेक्षाही थोडीशी मी हळद टाकलेली आहे आणि मीठ टाकलेलं आहे थोडंसं. तर मीठ थोडंसं बेतानेच टाका, आपण आत्ताही मीठ टाकणार आहोत आणि भाजी बनवते वेळेसही मीठ टाकणार आहोत. तर मीठ टाकल्यानं काय होतं की अजिबात गाळ होत नाही छोल्यांचा. तर एखाद शिट्टी जास्तही झाली तर गाळ होत नाही, म्हणून मी इथं मिठाचा वापर केलेला आहे. आता इथं म कुकरच्या एक दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि आता इथं मी पूर्वतयारी करून घेतलेली आहे. तर हे कांदा मी वाटून घेणार आहे मिक्सरला मोठा चिरलेला, आणि जे बारीक कापून घेतलेला कांदा आहे तो फोडणीसाठी वाटणार आहे. तर आता एक मसाला बनवून घेणार आहे, साधा मसाला आहे. आपण कांदा अजिबात भाजायचा नाही, फक्त कांदाच वाटून घ्यायचा आहे मिक्सरला. टॅमॅटो बिमॅटो याच्यामध्ये वापर केलेला वापर केलेला नाही, तर शक्यतो दही छोल्यामध्ये टॅमॅटोचा वापर नसतोच. तर बघू शकताय मी इथं कांदा मिक्सरला आता वाटून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये चार ते पाच पाकळ्या लसणाच्या टाकून घेतलेल्या आहेत, थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तर परत एकदा सांगते, आपण वाटणामध्ये सुद्धा मीठ टाकून घेतलेलं आहे आणि छोले मी कुकरला लावते वेळेससुद्धा मी मिठाचा वापर केलेला आहे. शक्यतो बेतानेच टाका मीठ, नंतरनं बारीक असं वाटून झालेलं आहे. कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. बघू शकता मिठाचा वापर केल्यामुळे इथं अजिबात गाळ झालेला नाही किंवा छोल्याच्या वरचे छिलटे अजिबात निघालेले नाहीत. तुम्ही बघू शकताय मस्त असे छोले मस्त असं शिजून झालेले आहेत. तर आता आपण फटाफट आता फोडणी देऊन घेणार आहोत भाजीला. आता इथे दोन ते तीन पळ्या तेल घालून घेतलेलं आहे, गॅस ऑन केलेला आहे, कढई गरम झालेली आहे. तर तेलसुद्धा आतलं गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचं आहे या ठिकाणी. तर दहा बारा कढीपत्त्याची पानं टाकलेले आहेत. कढीपत्त्याने खूप छान चव येते म्हणून या भाजीला मी कढीपत्त्याचा वापर थोडासा जास्तच केलेला आहे. तर तुम्ही बारीक कट करून सुद्धा टाकू शकताय कढीपत्ता बरं का. आणि आता इथं बघू शकताय बारीक चिरून घेतलेला मी कांदासुद्धा या ठिकाणी टाकलेला आहे. आता जास्त आपल्याला काय कलर येऊ वगैरे द्यायचा नाही या कांद्याला. तर फक्त एक ते दोन मिनटं परतून झाल्याच्या नंतर आपण जे वाटण वाटून घेतलं होतं ते याच्यामध्ये ओतून द्यायचं आहे. आता याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण असतो, कांदा म्हटलं की पाण्याचं प्रमाण आलाच याच्यामध्ये, तर ते पाणी ॲब्झॉर्ब होईपर्यंत आता याला सतत परतून घ्यायचं आहे. बघू शकताय पाणी ॲब्झॉर्ब होईपर्यंत आपल्याला याला सतत परतत राहायचं आहे. बघू शकताय गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची म्हणजे पाणी लवकरात लवकर ॲब्झॉर्ब होईल. तर बघू शकताय अशा पद्धतीचं पाणी नंतर जास्त दिसत आहे तुम्हाला फोडणीमध्ये, पण सात ते आठ मिनटं आपल्याला परतून झाल्याच्या नंतर पूर्णपणे पाणी ॲब्झॉर्ब होतं या ठिकाणी. तर बघू शकताय पाणी ॲब्झॉर्ब झालेलं आहे आणि तेलाचं प्रमाण आता आजूबाजूला तुम्हाला दिसतच असेल, तेल सुटलेलं आहे या मिश्रणाला किंवा या तडक्याला म्हणू शकताय. तर आता आपण याच्यामध्ये बेसिक मसाले वापरणार आहोत, जास्त दुसरा कोणता मी मसाला वापरलेला नाही या ठिकाणी. तर आता इथं पाव चमचा इतकी हळद घेतलेली आहे. छोले शिजवते वेळेसुद्धा मी हळद वापरलेली आहे, तर पाव चमचाच घ्या घाला. आणि आता इथं कांदा लसूण मसाला जो असतो ना आपला अंबारीचा, तो वापरलेला आहे मी. तर अर्धा अर्धा चमचा दोन बार टाकलेला आहे, म्हणजे शक्यतो एकच चमचा टाकायचा आहे. आता इथं बघू शकता छोल्याचा छोल्याचा मसाला किंवा वेगळा मसाला दुसरा कोणता वापरलेला नाही मी. इथं गरम मसाला टाकलेला आहे एक चमचा. आता लाल तिखट टाकलेलं आहे या ठिकाणी, तर चवीपुरतं तुम्ही तिखट आवडीप्रमाणे कमी जास्ती करू शकताय. आता इथं बघू शकताय काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे. तर कलर येण्यासाठी मी फक्त काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे. आता दही छोले बनवतोय म्हणल्यानंतर मसाला अगोदर टाकून घ्या आणि मग नंतरनं दही टाकायचं आहे आपल्याला. तर अगोदरच दही टाकायचं नाही आणि मग नंतर मसाले मिक्स करायचे नाहीत, अगोदर मसाले मिक्स करायचे तडक्यामध्ये आणि मगच दही टाकून घ्यायचं आहे या ठिकाणी. आता एक गच्च वाटी भरून मी दही घेतलेली आहे. द वाटी थोडीशी माझी मोठीच आहे. तर ताजं दही घ्यायचं आहे, आंबट दही घ्यायचं नाही आपल्याला. तर आता याच्यामध्ये दही पूर्ण ओतून द्यायचं आहे आणि आता एकजीव करायचं आहे. बघू शकता गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. पाणी ॲब्झॉर्ब झालं तडक्यामधलं ते मिश्रणाचं की लगेच गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आपल्याला. तर बघू शकताय मसाला आता एकजीव झालेला आहे दह्यामध्ये. बघू शकताय मस्त असा कलर आलेला आहे. तर वरती झाकण ठेवून वाफ काढून घेतली तर याची खूपच छान त तडका तयार होईल किंवा तर्रीदार असं तेल सुटेल या मसाल्याला. तर बघू शकताय आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे आणि वरती आता झाकण ठेवून द्यायचं आहे आपल्याला. आणि आता याला एक वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढून घेतल्याने मस्त तर्रीदार दही छोले होतात आपले. बघू शकताय मस्त असे दही दह्याला आता तेल आणि तरी सुटलेली आहे. बघू शकताय मस्त असं तडका तयार झालेला आहे. कधीतरी असं बनवून पहा, नक्की आवडेल तुमच्या घरात सुद्धा सगळ्यांना. चव खूप छान लागते. आता शिजवलेले जे छोले आहेत आपले ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि बघू शकता जास्त मी गाळ करून घेतलेला नाही, दोन शिट्ट्या केल्यामुळे मस्त असे छोले शिजले गेलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये एकजीव करून झाल्याच्या नंतर याच्यामध्ये लगेच आता मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ थोडंसं बेतानेच घाला, आपण दोन तीन वेळेस मीठ वापरलेलं आहे या भाजीमुळे भाजीमध्ये. तर सात ते आठ मिनटं आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. मस्त असं टेक्स्चर येतं या भाजीला. आता पातळ दिसत असेल पण शिजवल्याच्या नंतर खूप छान तर्री आलेली आहे. बघू शकताय सात ते आठ मिनटाच्या नंतर मस्त असं शिजून झालेली आहे आपली भाजी आणि टेक्स्चरसुद्धा खूप छान आलेलं आहे या ठिकाणी. जास्त पातळही नाही आणि जास्त दाटसरही नाही, अशा पद्धतीची भाजी आता शिजून झालेली आहे. थोडंसं शेंगदाण्याचं कूट वापरलेलं आहे या ठिकाणी मी, तर बघू शकता शेंगदाण्याच्या कुटानं चव खूप छान येते या भाजीची. बघू शकताय अप्रतिम चवीची भाजी झालेली आहे. आता शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे थोडंसं वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे मस्त असं भाजी शिजली जाईल आपली. अप्रतिम दिसत आहे. बघू शकताय व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ.